केज मतदारसंघातील जनता या ठिकाणी हा मतदारसंघ हुकुमशाही मुक्त हा मतदारसंघ झाला पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी केज मतदारसंघातल्या जनतेची झालेली आहे. कारण या केज मतदारसंघामध्ये आमदार म्हणून, त्यांचे प्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीनं या केज मतदारसंघ मध्ये काम सुरू आहे, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम या केज मतदारसंघामध्ये सुरू आहे. छोट्या छोट्या रुग्णसेवेसाठी असेल, छोट्या छोट्या डीपीसाठी असेल, या मतदारसंघातल्या लोकांना अडवणूक करण्याचं काम या भागाच्या आमदार त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे केज मतदारसंघाची जनता या ठिकाणी उत्सुक आहे की विधानसभेच्या निवडणुका कधी येतील आणि आपल्या केज मतदारसंघामध्ये हुकुमशाह मुक्त हा मतदारसंघ आपण कधी करू, अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी केज मतदारसंघाच्या या ठिकाणी झालेल्या आहेत.